Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर विद्यार्थ्यांमध्ये वाढणाऱ्या मारहाणीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर सरस्वती सायन्स ट्युटोरियल माळी अकॅडमीतर्फे पालक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. सातपूर परिसरात गेल्या दिवसांपूर्वी एका शिक्षण संस्थेत अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये किरकोळ वादातून सुरू झालेल्या भांडणाचा दुर्दैवी शेवट एका विद्यार्थ्याच्या मृत्यूने झाला. छातीत जबर मार बसल्याने संबंधित विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. ही घटना अत्यंत दुःखद आणि समाजमनाला हादरविणारी ठरली. या पार्श्वभूमीवर सरस्वती सायन्स ट्युटोरियल माळी अकॅडमीतर्फे विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी दिनांक 5 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान विशेष मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे पालक या शिबिरात सहभागी होत आहेत. मार्गदर्शनाचे सत्र विशेषतः दिनांक 6 ऑगस्ट रोजी रात्री 7:30 ते 9:30 या वेळेत घेण्यात आले. या सत्रात सरस्वती सायन्स ट्युटोरियल माळी अकॅडमीचे संचालक दिगंबर सर आणि गुणवंत सर यांनी पालकांशी संवाद साधून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंबंधी मुलींची काळजी, पालकांचे निरीक्षण, मुलांच्या तुलनांपासून निर्माण होणारा तणाव, आत्मविश्वास वृद्धिंगत करण्याचे मार्ग, विद्यार्थ्यांमधील भाईगिरी आणि टगेगिरीचे प्रकार, मोबाईलचे दुष्परिणाम आणि संपर्कासाठी योग्य माध्यमांची निवड यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर सखोल मार्गदर्शन केले. या शिबिरात दररोज शेकडो पालक सहभागी होत असून त्यांनी आपल्या अनुभवातून सकारात्मक प्रतिसाद दिलाय. घटना घडल्यावरच आपण विचार करतो, ती घडू नये यासाठी आधीच सजग राहणे आवश्यक आहे, अशी भावना अनेक पालकांनी व्यक्त केली. सरस्वती सायन्स ट्युटोरियल माळी अकॅडमीने घेतलेला हा पुढाकार समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो, असा विश्वास सहभागी पालकांनी व्यक्त केला असून त्यांनी माळी अकॅडमीचे आयोजक दिगंबर सर व गुणवंत सर यांचे मनःपूर्वक आभार मानले जात आहेत. Maharashtra Kranti Newsसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
नमस्कार. आता रात्रीचे 10 वाजलेत आणि आज आपण 8वी, 9वी, 10वीच्या मुलांसाठी म्हणजे त्यांच्या आईवडिलांसाठी पॅरेंट काउन्सिलिंग सेशन्स ठेवलेले होते. शेवटचं सेशन आता संपलं आहे. 10 वाजेपर्यंत पॅरेंट्स इथे उपस्थित होते. त्याच्यामुळे आज चारही सेशन्समध्ये म्हणजे सकाळी 9 वाजता, संध्याकाळी 5 वाजता, संध्याकाळी 6:30 वाजता आणि रात्री 8 वाजता जे पॅरेंट्स उपस्थित होते, पुन्हा एकदा तुम्हाला क्लासच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने मी thanks म्हणू इच्छितो. आपल्या पाल्याची चिंता म्हणून, आपल्या मुलाच्या सुरक्षेसाठी आणि सरांनी आपल्याला काहीतरी तातडीची मीटिंग घेऊन बोलवली म्हणून आमच्या विनंतीचा मान म्हणून तुम्ही इथे उपस्थित होतात आणि ते सगळं काही आम्ही जे तुम्हाला सांगितलं, सूचना त्या दिल्या आहेत, त्याचं त्या ठिकाणी तुम्ही नम्रपणे ते ऐकून घेतल्या आणि उद्यापासून आपण त्याचं सगळेजण पालनही करणार आहोत. तर त्यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो आणि आजची मीटिंग आपली या ठिकाणी संपलेली आहे, सेशन संपलेले आहेत आणि त्याबद्दल पुन्हा एकदा thank you म्हणतो. ठीक आहे, गुड नाईट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.